श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सोमवती अमावस्या ही अमावस्या रविवारी उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनी सुरू होत असून समाप्ती ही सोमवारी उत्तर रात्री चार वाजून छप्पन्न मिनिटांनी होत आहे. या दिवशी घरातील जाळे जळमटे काढून घर स्वच्छ करायचे आहे. त्याचप्रमाणे घराच्या उंबरठ्याला गोमूत्र मिश्रित हळदीचे लेपन करायचे आहे. दरवाजा उंबरठा पुसून घ्यावयाचा आहे. त्याचप्रमाणे घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू इत्यादी वस्तू टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे असणारे, आपण वापरत असणारी रोजची वाहने, यंत्रे स्वच्छ करून त्यावरून श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत सात वेळा नारळ उतरवायचा आहे व तो फेकून द्यावायचा आहे. तसेच अमावस्ये दिवशी आंघोळ करत असताना पंचगव्य, उटणे इत्यादींचा वापर करायचा आहे व आंघोळ करत असताना महामृत्युंजय मंत्र जपायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी यमामृतात या महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपले घर, दुकान, ऑफिस, कारखाना येथे कोहळा बांधायचा आहे. तसेच सोमवती अमावस्ये दिवशी पितृतर्पण केले जाते. पितृतर्पणाला सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी पितृसूक्ताचे पठण करून हवन केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो व मोठी यशप्राप्ती होते. आपल्या कामामधील येणारे अडथळे दूर होऊन काम निर्विघ्नपणे पार पडते. त्याचप्रमाणे सायंकाळी दक्षिण दिशेला दिस दिवा लावून ठेवावा. तसेच पिंपळाच्या झाडाला दिवा लावून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात व श्री भगवान विष्णूंची सेवा करावी. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान शंकरांचीही सेवा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू भगवान शंकरांचा अवतार असणारे जेजुरीचे खंडेराव यांच यांचीही खूप मोठी सोमवती अमावस्ये दिवशी पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला करायची सेवा पुढीलप्रमाणे. या दिवशी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा किमान एक माळ तरी जप करावा. त्याचप्रमाणे श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र म्हणजे ओम द्राम चिरंजीविनी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्याचप्रमाणे कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणावे. त्याचप्रमाणे नवनाथांचा मंत्र हा अकरा वेळा म्हणावा. तो मंत्र असा आहे: गोरक्ष जालंधर चरपटाश्च अडभंगकानिफ मचिंद्रराद्या चौरंगी रेवा नकभर्ती संज्ञा भूम्या बभुवू नवनाथ सिद्धा. या नवनाथ मंत्राचा एक अकरा वेळा नक्की जप करावा. त्याचप्रमाणे वल्गा सूक्त हे अकरा वेळा म्हणावे. तसेच शाबरी मंत्र ही एक माळ म्हणावा. अशा प्रकारे आपण भगवान शंकराची, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करून सोमवती अमावस्या साजरी करायची आहे.